बातमी आहे पुण्यामधून. महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री जेएसपीएम संस्थेचे संस्थापक सचिव प्राध्यापक डॉक्टर तानाजीराव सावंत यांचा विविध उपक्रमामधून मोठ्या उत्साहामध्ये वाढदिवस साजरा करण्यात आला आहे. जयवंत शिक्षण प्रसारक मंडळ संचलित Jaywantrao Sawant college of education व engineering, pharmacy, commerce and science यांच्या वतीने विविध उपक्रमाच्या माध्यमातून मोठ्या उत्साहात वाढदिवस साजरा करण्यात आला. धर्मवीर शंभूराजे प्रतिष्ठान तुकाई दर्शन काळेपडळ या ठिकाणी चालवले जाणारे अनाथ आश्रम व वृद्धाश्रमातील विद्यार्थी व सर्व वृद्ध आजोबा यांना फळे व खाऊ आणि धान्याचे वाटप करण्यात आले. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून नगरसेवक बाबा तुपे, संकुल संचालक डॉक्टर संजय सावंत, वसंत बुगडे, प्राचार्य डॉक्टर खुशाल मुंडे, त्याचप्रमाणे प्राचार्य डॉक्टर प्रफुल्ल कुमार आडकर, प्राचार्य डॉक्टर विनोद कुलकर्णी, प्राचार्य लक्ष्मण शेंडगे आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. कार्यक्रमाचे समन्वयक प्राध्यापक अजित चव्हाण, विद्यार्थी प्रतिनिधी तेजस देवल, पूजा यादव, गौरव नेवसे, सुनीता कांबडी, त्याचप्रमाणे सुजाता पाठक, कोमल थोरात, राखी गुप्ता, प्रतीक्षा माशाळ, त्याचप्रमाणे संगीता सिंगल, प्रशस्ती शर्मा, राखी शहा, तुहान कुमार पाल, त्याचप्रमाणे आदींनी अगदी उत्तम नियोजन केले होते. कार्यक्रम यशस्वीतेसाठी प्राध्यापक शिवदास मुंडे, प्राध्यापक दीपाली थोरात, प्राध्यापक लक्ष्मी कदमबांडे, त्याचप्रमाणे प्राध्यापक निलोफर पटेल, प्राध्यापक अर्चना राऊत, दत्तात्रय साबळे, त्याचप्रमाणे प्राध्यापक भानदास टोमणे, सुग्रीव जाधव आदींनी परिश्रम घेतले आहे. त्याचबरोबर जेएसपीएम hadapasar संकुलनामध्ये भव्य रक्तदान शिबिर देखील घेण्यात आले. शेकडो विद्यार्थ्यांनी व प्राध्यापकांनी यामध्ये सहभाग नोंदविला. रक्तदान शिबिराच्या यशस्वीतेसाठी इंजिनिअरिंग कॉलेजचे प्राचार्य कानफाडे, विभाग प्रमुख पाटील, प्राचार्य पोतनीस, प्राचार्य देवकर आदींनी पुढाकार देखील घेतला होता.
आज धर्मवीर शंभूराजे प्रतिष्ठान संचलित अनाथ आश्रमामध्ये आपले मंत्री महोदय तानाजी सावंत साहेब यांचा वाढदिवस आहे. त्या वाढदिवसानिमित्त संस्थेचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी धर्मवीर शंभूराजे अनाथ आश्रमामध्ये मुलांसाठी खाऊ वाटप करण्यासाठी आलेले आहेत. तानाजी सावंत हे तसे शिक्षण महर्षीच आहेत की त्यांचा महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी वेगवेगळ्या संस्था आहे आणि त्या संस्थेच्या माध्यमातून गोरगरीब मुलांना ते शिक्षण देत असतात. अशा थोर व्यक्तीचा, नेत्यांचा आज वाढदिवस आहे. मी त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांचं पुढील आयुष्य सुखाचं, समृद्धीचं, आनंदाचं भरभराट जावं आणि भविष्य काळामध्ये अजून त्यांची प्रगती हो हीच इच्छा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
वाढदिवस करण्यासाठी आले आहेत. त्यांनी आमच्यासाठी चांगले खाऊ वाटप केले आहे. त्यांच्या हार्दिक त्यांना लाख लाख शुभेच्छा, वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो.
Ramesh Kumbhar, Zoom on news, Pune.